विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन या निमित्ताने आपण संविध संसदेची रचना या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती घेणार आहोत. भारताने स्वीकारलेल्या प्रातिनिधिक संसदीय लोकशाहीचे स्वरूप स्पष्ट करणाऱ्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी अनुच्छेद एकोणऐंशी ते अठ्ठ्याऐंशी यामध्ये नोंदविलेल्या आहेत. हे भारताने प्रातिनिधिक संसदीय लोकशाही स्वीकारली, आपण निवडून दिलेले प्रतिनिधी संसदेमध्ये चर्चा करतात, वादविवाद करतात आणि त्या मंथनातून संसदेमध्ये सार्वजनिक धोरण ठरते, कायद्याची निर्मिती होते. संसद भारतीय लोकशाहीच्या केंद्रस्थानी आहे. ही संसद मुळापासून समजून घेण्यासाठी माजी लोकसभा सचिव सुभाष कश्यप यांचे our parliament हे नॅशनल बुक ट्रस्टचे एक पुस्तक जे त्यांनी प्रकाशित केलेले आहे ते खूप प्रसिद्ध आहे आणि उपयुक्त आहे. संसदेच्या कार्यालयात कार्याच्या आधी जेव्हा आपण संसद समजून घेतोय त्यासाठी संसदेच्या कार्याच्या आधी मुळात तिची रचना समजून घेणे महत्वाचे आहे. भारताच्या संसदेच्या रचनेत तीन प्रमुख घटक आहेत. एक राष्ट्रपती, दोन राज्यसभा, तीन लोकसभा. या आधीच नोंदवल्याप्रमाणे राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्येच राज्यसभेचे आणि लोकसभेचे सदस्य सहभागी असतात. राष्ट्रपती प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीनंतर विशेष अभिभाषण करू शकतात आणि महत्वाच्या विषयाच्या अनुषंगाने ते निवेदनही करू शकतात. राष्ट्रपती राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक बोलावू शकतात. अगदी तात्पुरत्या वेळेकरिता लोकसभा अध्यक्षांची नियुक्तीही राष्ट्रपती करू शकतात. विधेयकांवर पुनर्विचार करण्याचा सल्लाही ते देऊ शकतात. राष्ट्रपतीचे संसदीय रचनेमध्ये अनन्यसाधारण असे महत्व आहे हे यावरून आपल्याला लक्षात येतं. संसदीय रचनेतील एक सभागृह ते म्हणजे राज्यसभा. या सभागृहाला वरिष्ठ सभागृह असे म्हणतात. इंग्लंडच्या हाऊस ऑफ लॉर्ड्स प्रमाणे हे सभागृह आहे. भारतातल्या घटक राज्यांचे आणि केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधी राज्यसभेत असतात. राज्यसभेतील सध्याचे सदस्य दोनशे अडतीस इतके आहेत. प्रत्येक राज्यातून किती सदस्य निवडले जावे याबाबतच्या तरतुदी चौथ्या अनुसूचीत दिलेल्या आहेत.
प्रत्येक राज्यानुसार असणारी सदस्य संख्या ही प्रामुख्याने लोकसंख्येच्या आधारे ठरलेली आहे. त्यामुळे उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्यातून एकतीस राज्यसभा सदस्य आहेत, तर मणिपूर, त्रिपुरा, मिझोरम, सिक्कीम या राज्यातून केवळ एकच राज्यसभा सदस्य असतो. याशिवाय राष्ट्रपती राज्यसभेत बारा सदस्य नामनिर्देशित करू शकतात. वाङ्मय, शास्त्र, कला व समाजसेवा या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा यामध्ये सहभाग असावा अशी संविधानाची अपेक्षा आहे. राज्यसभा हे संसदेचे कायमस्वरूपी सभागृह आहे, ते विसर्जित होत नाही. राज्यसभा सदस्यांचा कालावधी हा सहा वर्षांचा असतो आणि दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. त्यामुळे एकूणच दोनशे अडतीस राज्यांचे सदस्य, बारा नामनिर्देशित सदस्य अशा एकूण दोनशे पन्नास सदस्यांच्या राज्यसभेचे सभापती म्हणून उपराष्ट्रपती हे काम पाहत असतात. आता संसदेचे दुसरे सभागृह आणि ते म्हणजे लोकसभा. लोकसभा थेट लोकांमधून निवडलेले सदस्य लोकसभेत असतात. हे संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे. लोकसभेत सर्व राज्यांमधून पाचशे तीस सदस्य तर सर्व केंद्रशासित प्रदेशातून जास्तीत जास्त वीस सदस्य असू शकतात. याशिवाय राष्ट्रपती अँग्लो इंडियन समाजातून दोन सदस्यांना नामनिर्देशन करू शकतात. या प्रकारे लोकसभेत जास्तीत जास्त पाचशे बावन्न सदस्य असू शकतात. सध्याच्या लोकसभेच्या जागा एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेनुसार ठरलेल्या आहेत. दोन हजार सव्वीस पर्यंत एवढ्याच जागा असतील. जनगणनेनुसार लोकसभा सदस्य संख्या ठरवण्याबाबतची तरतूद संविधानात आहे. लोकसभेचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. थेट लोकांच्या मतावर आधारलेले हे सभागृह असल्याने दर पाच वर्षांनी पुन्हा निवडणुकीतून लोकसभा अस्तित्वात येते. पाच वर्ष संपताच लोकसभा विसर्जित होत असते. केवळ आणीबाणीच्या काळात लोकस केवळ आणीबाणीच्या काळात लोकसभेचा कार्यकाळ वाढवता येऊ शकतो. लोकसभेच्या सदस्यांचे किमान वय पंचवीस वर्ष असणे अनिवार्य आहे, तर राज्यसभेकरिता किमान वय हे तीस वर्ष असणे बंधनकारक आहे. मंत्रिपदी असलेल्या व्यक्ती दोन्ही सभागृहांच्या कामकाजात सहभाग घेऊ शकतात.
त्याचप्रमाणे महान्यायवादी दोन्ही सभागृहांच्या कामकाजात सहभाग घेऊ शकतात, मतदान करू शकत नाहीत. या साऱ्या तरतुदी एकोणऐंशी ते अठ्ठ्याऐंशी या अनुच्छेदांमध्ये आहेत. यावरूनच संसदेची रचना किती सूक्ष्म तपशिलांनी निर्धारित केली आहे हे आपणास लक्षात येते. धन्यवाद.